वेगवान घडामोडींचा आढावा पूर्ण झालेला आहे. आता काही महत्त्वाच्या घडामोडी सविस्तर. Dharashivमध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. भाजपचे आमदार Rana Jagjit Singh पाटलांना उंट बेडूक म्हणत माजी मंत्री Tanaji Sawant यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. Dharashivमध्ये मूळ भाजप कार्यकर्ता शिवसेनेच्या विरोधात नाही, भाजप आणि शिवसेनेचं रक्त एक, पण आता विचारामध्ये आणि रक्तात खोट आहे असं म्हणत सावंत यांनी निशाणा साधला. भाजपनं दुसऱ्यांच्या मंडपातील उंट घेतला, पण सत्तांतर झाल्यानंतर पहिल्यांदा हा उंट दुसऱ्या मंडपात असेल, कारण गद्दारी रक्तात आहे असं म्हणत Tanaji Sawant यांनी Rana Jagjit Singh पाटील यांच्यावर तोफ डागली आहे. मात्र आता Tanaji Sawant यांच्या टीकेला पाटील काय उत्तर देणार याकडे लक्ष असेल.
तो उंट आपल्या मंडपात घेतला भाजपवाल्यांनी, पण त्यांना माहित नाही एक दिवस हाच उंट सत्तांतर झाल्याबरोबर दुसऱ्या मंडपात जाणारा हा पहिला उंट असेल या जिल्ह्यातला. हे भाजपने ओळखलं पाहिजे. गद्दारी ही रक्तातच आहे, तो कुठल्याच पक्षाचा नाही. उद्या हा महायुतीचं सरकार जाऊ द्या किंवा कुठली अडचण येऊ द्या महायुतीच्या सरकारला आणि आघाडीचं सरकार किंवा कुठली काय नवीन समीकरण जुळू द्या, पहिला उडी मारणार हे बेडूक असेल, हे तुम्हाला सांगतो. कारण तत्व आणि नियत या दोन्ही गोष्टीचा अभाव असणारी माणसं आहे. विचार हा प्रकार नाही.